नमस्कार, मी पौर्णिमा, आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत. मंगला, गौरी, विजया, अमृता असे कमालीचे शब्द आलेले आहेत या वनस्पतीसाठी. अशी ही महाऔषधी वनस्पती दुर्वा, आपण ज्याला हराळी म्हणतो, तिच्याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. पूजा धार्मिक विधीमध्ये वापरली जाणारी दुर्वा आपण औषध म्हणून कशी वापरायची, ती कोणत्या आजारावर किती प्रमाणात वापरायची, त्याचं सेवन कसं करायचं किंवा त्याचे काय काय फायदे आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेलचं बटनही दाबून ठेवा, म्हणजेच मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दुर्वा कफ आणि पित्त रिलेटेड कोणतीही समस्या असेल तर त्याच्यावरती खूपच गुणकारी अशी औषधी आहे. जर पित्त, उष्णता, जळजळ किंवा उष्णतेमुळे स्किन प्रॉब्लेम होत असतील तर अशा अनेक समस्यावर ही औषध खूपच गुणकारी आहे. आपण याचा वापर अवश्य केला पाहिजे. दुर्वाला औषध म्हणून कशी वापरली जाते तर दुर्वाला औषध म्हणून वापरण्यासाठी त्याचा पूर्ण पंचांग वापरला जातो. आता याच्या आयुर्वेदामध्ये गुण सांगितलेले आहेत. दुर्वाचा रस हा कषाय आणि मधुर असा सांगितलेला आहे. याचं वीर्य म्हणजे याची प्रकृती शीत म्हणजेच थंड अशी सांगितलेली आहे. तसेच याचा गुण लघुगुण सांगितलेला आहे, म्हणजेच हे पचायला हलकं आहे. उष्णतेच्या कोणत्याही आजाराविषयी जर समस्या असेल, जसं अल्सर असेल, तोंड आलं असेल, शरीराच्या कुठल्याही भागातून रक्त निघत असेल, हातापायाला जळजळ होत असेल, गर्भपातासारख्या समस्या होत असतील, मासिक पाळीच्या वेळी जास्त प्रमाणात रक्तस्राव होत असेल, मलमार्गातून जास्त प्रमाणातून रक्त येत असेल, नाकातून जास्त रक्त येत असेल, दातांच्या हिरड्यातून देखील रक्त येत असेल, तसेच उष्णतेमुळे त्वचेचे आजार उद्भवत असतील, त्वचेला खाज येणं, जास्त प्रमाणात खाजवल्यामुळे त्वचेला रॅशेस येणं, त्वचेला जळजळ होणं किंवा त्वचेला खाजवल्यामुळे त्वचा काळी पडणं, तसेच शीतपित्तामुळे त्वचेला आलेल्या खाज, जळजळ अशा कोणत्याही उष्णतेमुळे होणाऱ्या समस्येवर ही औषधी कमालीचं काम करते. हे औषध खूपच गुणकारी आहे. आता याचा आपण औषध म्हणून कसा उपयोग करायचा तर याचा आपण औषध म्हणून दोन प्रकारे उपयोग करू शकतो. एक म्हणजे बाह्य प्रयोग आणि एक अभ्यंतर प्रयोग, म्हणजेच आतून औषध घेतलं जातं. दुर्वाला औषध म्हणून वापरताना याचा पूर्ण पंचांग घ्यायचा आहे. याला स्वच्छ धुवून बारीक कट करून याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट बनवायची आहे. तुम्ही बघू शकता आपण याला स्वच्छ धुतलेलं आहे, याला बारीक कट केलेला आहे व याची आपण पेस्ट बनवून घेणार आहोत.
आता या पेस्टला वस्त्रगाळ करून किंवा गाळणीने गाळून याचा रस काढायचा आहे. अशा पद्धतीने दुर्वाची पेस्ट आणि रस आपण दोन्हीचा वापर करू शकतो. आता हे वापरायचं कसं, तर सर्वात पहिले म्हणजे आपण याचा बाह्यप्रयोग बघणार आहोत. तर ही वनस्पती स्तंभन, व्रणरोपक आणि दाहशामक आहे. म्हणजेच याच्या प्रत्येक शब्दाचा अर्थ आपण जाणून घेणार आहोत. स्तंभन म्हणजे काय, तर स्तंभन म्हणजे शरीरात कुठेही रक्तस्राव होत असेल, स्राव होत असेल तर त्याला थांबवायचं काम ही वनस्पती करते. तसेच कुठेही जखम झाली असेल तर ती जखम बरी करायचं काम देखील ही वनस्पती करते. किंवा जखमेमुळे जर जळजळ होत असेल शरीराच्या कुठल्याही भागावर तरी देखील त्याच्यातील दाह कमी करायचं काम ही वनस्पती करते. तसेच ही वर्ण आहे म्हणजेच त्वचेचा रंग सुधारायचं काम देखील ही वनस्पती करते. म्हणजेच बघा, जर कोणाला लागलं असेल, त्यातून रक्त वाहत असेल, त्याच्यामुळे जर जखम झाली असेल आणि त्याचं जर निशाण पडलं असेल तर त्याच्यावरती ही वनस्पती काम करते. म्हणजेच बघा, जर लागलं असेल आणि त्यातून रक्त वाहत असेल तर ही रक्त थांबवायचं काम ही वनस्पती करते. तसेच जखम झाली असेल तर ती जखम देखील भरून काढायचं काम करते आणि जखमेमुळे जर निशाण झाले असतील, डाग पडले असतील तर ते देखील घालवायचं काम ही वनस्पती करते. आता ही वापरायची कशी, तर जेव्हा लागला असेल, रक्तस्राव होत असेल, जखमा होत असतील, जखमामुळे डाग पडले असतील, जखमांच्या ठिकाणी जळजळ होत असेल तर या दुर्वाची पेस्ट जी आपण बघितलेली आहे कशी बनवायची, ती पेस्ट आपण याच्यावरती लावायची आहे. याने रक्तस्राव देखील थांबतो आणि जखमा देखील भरून येण्यास मदत होते. तसेच जर स्क्रीनच्या अतिवापरामुळे म्हणजेच आपण जर कॉम्प्युटरवरती, लॅपटॉपवरती किंवा मोबाईलवरती सतत काम करत असेल आणि त्याच्या अतिवापरामुळे जर आपले डोळे लाल झाले असतील, डोळ्यातून पाणी येत असेल, डोळे दुखत असतील तेव्हा डोळ्यांच्या पापण्यावर या दुर्वाची पेस्ट लावायची आहे. आणि जर जास्त प्रमाणात जर आपल्याला डोळ्यांना त्रास होत असेल, डोळे लाल वगैरे झाले असतील, पाणी येत असेल तर दोन थेंब अगदी वस्त्रगाळ केलेले असावेत. या दुर्वाच्या रसाचे दोन थेंब आपण डोळ्यामध्ये टाकायचे आहेत, याने देखील आपल्याला आराम मिळतो. काहींना नाकातून रक्त येण्याची समस्या असते. उन्हाळ्याच्या दिवसात उन्हात जास्त वेळ फिरल्यामुळे देखील उष्णतेमुळे नाकातून रक्त येतं. अशा वेळी या दुर्वाच्या रसाचे दोन दोन थेंब जर नाकात टाकले तर याने रक्त येणं थांबतं. ही वनस्पती नाकातून रक्त येण्याच्या समस्येवर खूपच गुणकारी आहे. त्याचबरोबर शीतपित्त म्हणजेच ॲलर्जीमुळे जर त्वचेला खाज येत असेल, रॅशेस येत असतील, खाजवल्यामुळे त्वचेला जळजळ होत असेल तर त्याच्यावरती देखील ही दुर्वा खूपच उपयोगी आहे. आता ही दुर्वा याच्यावरती वापरण्यासाठी आपल्याला दुर्वाच्या रसामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आहे व तो रस आपल्याला लावायचा आहे. किंवा आपण दुर्वाची जर फाईन पेस्ट बनवली असेल तर ती पेस्ट बनवताना आपण त्याच्यामध्ये हळद टाकून ती पेस्ट बनवायची आहे व त्याचा आपल्याला लेप करायचा आहे. याने याला लगेच आराम मिळतो.
तसेच शरीराच्या कुठल्याही भागावर जर जळजळ होत असेल तरी देखील आपण हा दुर्वाचा लेप लावायचा आहे. आता आपण याचा अभ्यंतर प्रयोग बघणार आहोत, म्हणजेच दुर्वाचं सेवन आपण कशा पद्धतीने करायचं आहे आणि कोणकोणत्या आजारावर करायचं आहे ते आपण बघणार आहोत. जर कोणाला सारखी तहान लागत असेल, त्याच्यामुळे जर घसा कोरडा पडत असेल तर ते याचं सेवन अवश्य करू शकतात. तसेच कोणाला उलटी, मळमळ किंवा उष्णतेमुळे जर पोट बिघडल्यामुळे शौचास जर पातळ होत असेल तर ते देखील याचं सेवन करू शकतात. म्हणजे ज्या महिला गर्भवती आहेत किंवा ज्यांना पहिले गर्भस्राव होऊन गर्भपात झालेला आहे अशा महिलांसाठी देखील ही औषधी खूपच गुणकारी आहे, ते देखील याचा प्रयोग करू शकतात. तसेच लघवीमध्ये जरी जळजळ होत असेल तरी देखील आपण याचं सेवन करू शकतो. म्हणजे जेवढे पण स्राव आहेत ते रोकायचं, थांबवायचं काम ही वनस्पती करते. आता याचं सेवन कसं करायचं व किती प्रमाणात करायचं ते बघणार आहोत. तर हा रस आपण कसा काढायचा किंवा त्याची पेस्ट कशी बनवायची ते आपण बघितलेलं आहे, पण आता याचं सेवन कसं करायचं हे आपण बघणार आहोत. तर याचा दहा ते वीस एम एल रस आपण घ्यायचा आहे, पाण्यात मिक्स करून हा रस घ्यायचा आहे व त्याच्यामध्ये चवीपुरती खडीसाखर टाकायची आहे. आणि जर तुम्ही चमचने घेत असाल तर चार ते पाच चमच एवढा हा रस आपण सेवन करायचा आहे. तसेच कोणाला व्हायरल इन्फेक्शनची जर समस्या असेल तर ते देखील या रसाचं सेवन करू शकतात. अशा पद्धतीने ही खूपच अशी गुणकारी औषधी आहे, तुम्ही देखील याचा प्रयोग करू शकता. मग आजचा हा माहितीपूर्ण जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.